हॅलो नमस्कार, मी पूनम. स्वागत आहे तुमचं एका मराठी ब्लॉगमध्ये. आजचा वार आहे बघा सोमवार. आज आहे घटस्थापना. तर माझ्याकडून तुम्हाला सगळ्यांना घटस्थापनाच्या हार्दिक शुभेच्छा. जास्त दिवस झालं ब्लॉग केला नाही, 2 आठवडे झालं. माझं रुटीन आणि रेसिपी पण काही शेअर केली नाही, म्हणलं आज ब्लॉग करू. आणि तर आज मुलांना मी उडीद वडा आणि सांबार असं मिस्टरांनी आणलं होतं, तेच खाल्लं मुलांनी. आता दुपारच्या जेवणामध्ये करणार आहे. हे रात्री असा राजमा भिजवण्यासाठी टाकला होता, तर आज करणार आहे राजमाची भाजी. आणि म्हणलं जास्त दिवस झालं ब्लॉग पण केला नाही, चॅनलवरती अपलोडच केला नव्हता एक पण ब्लॉग. म्हणलं आज ब्लॉग पण करू आणि हे राजमाची रेसिपी पण शेअर करू. किचन सगळं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि भांडे घासायचे राहिलेले आहेत आज. तर अगोदर स्वयंपाक करून घेते आणि रेसिपी पण शेअर करते. तर इथं अगोदर तर म्हणलं कुकर लावून घेऊ, राजमा शिजण्यासाठी टाकायचा होता, त्यासाठी किचन स्वच्छ करून घेतला. आणि आज काय मुलं कॉलेजला गेले नव्हते, बारका मुलगा क्लासला गेला होता, त्यासाठी आज मिस्टरांनी वडा सांबार असं आणलं होतं आणि तेच खाल्लं होतं मुलांनी. मी काय नाश्ता असा केला नव्हता सांबार इडली उडीद वड्याचा. आणि म्हणलं स्वयंपाक करून घेऊ आणि जेवण पण करता येईल म्हणलं, त्यासाठी इथं मी एक शेंगदाण्याचा लाडू फक्त खाल्ला होता सकाळी आणि चहा पिला होता. तर इथं दुपारचा म्हणलं पटकन स्वयंपाक पण करून घेऊ आणि त्यासाठी इथं मी पहिलं तर राजमा शिजण्यासाठी टाकणार आहे. रात्री भांडे पण घासले नव्हते, असेच ठेवले होते. म्हणलं आता भांडे पण सगळे वॉश बेसिनमध्ये जमा करून घेतले आणि किचन सगळं स्वच्छ करून घेतला, शेगडी वगैरे स्वच्छ धुवून घेतली घासून. आणि कुकरमध्ये तर मी राजमा पण शिजण्यासाठी टाकला आहे. एक अंदाजा एक छोट्या पातेल्यानेच पाणी टाकलं होतं, तर एक 1.5 ग्लास पाणी झालं असेल, दीड ग्लास पाणी टाकलं असेल. आणि आता इथं कुकर पण लावून घेते, हळद मीठ टाकून कुकर लावून घेतले. आणि मिठाने कशी चव येते, त्यामुळं काही पण शिजताना ना मी मीठ टाकतच असते, असं नाही टाकत. मग शिजताना मीठ टाकलं की चव येते, त्यामुळे मी थोडंसं मीठ टाकलं आहे आणि हळद पण टाकली आहे. आता कुकरमध्ये इथं मी 3 ते 4 शिट्ट्या अशा काढून घेतल्या. त्या राजमा कसा मऊ शिजला की छान लागतो आणि भाजी पण छान होती, त्यासाठी इथं मी कुकरमध्येच राजमा पण शिजवून घेतलेला आहे. भिजण्यासाठी टाकला होता तरी पण कुकरमध्ये 2-3 शिट्ट्या इथं काढून घेतल्या होत्या. आणि लगेच म्हणलं भांडे पण घासून घेऊ. थोडे भांडे असले की असं मोठा प्लेट आहे भाकरी करण्यासाठी, चपातीचं पीठ कधी मळत असते जास्त असलं तर, नाही तर भाकरीसाठी हा थाळा वापरत असते. तर या मोठ्या ताटामध्येच आता इथं म्हणलं भांडे ठेवून घेऊ. तर अगोदर तर मोठं असं ताट असं घासून स्वच्छ धुवून घेतलेले, कारण ह्याच्यातच भांडे ठेवणार होते, थोडेच होते भांडे, जास्त नव्हते, त्यामुळं जास्त असले की मोठा टप घेत असते. तर असे घरातले कामं चालूच असतात एक एक सकाळचं आपलं हे. आणि इथं मी कुकर पण लावून घेतला होता आणि आता इथं भांडे पण सगळे घासून घेते.
तर भांडे पण घासून झाले होते. इथं सगळे भांडे असेच ठेवले होते. म्हणलं थोडंसं पाणी नितळलं की भांडे मांडणीला लावू. आणि कुकर पण लावून घेतला होता. कुकर लावला तोपर्यंत भांडे पण घासून घेतले, पीठ पण मळून घेतलं होतं चपाती करण्यासाठी. आणि इथं छान असा राजमा पण कुकरमध्ये शिजवून घेतला होता. असा छान मऊ शिजला होता. मऊ शिजला की छान होती भाजी. आणि एकदम साधं सोपं भाजी केली होती आजची. कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर इतकंच घेतलं होतं. जास्त मसाले पण घेतले नव्हते. इथं मी कढई स्वच्छ धुवून घेतली आणि आता इथं पहिलं तर तेल तापण्यासाठी ठेवणार होते. कढई ठेवली आणि पेस्ट पण करून घेणार होते. जास्त मसाले टाकले नाहीत आज. अद्रक संपलं होतं त्यामुळं मी एक जास्त करून मी अद्रक लसूणची पेस्ट घरीच करत असते. अशी बाहेरची विकतची नाही आवडत मला पेस्ट. त्या भाजी थोडीशी हे होती त्यामुळं. पण आज मी घेतलं होतं अद्रक लसूणची पेस्ट पण. कांदा, टोमॅटो, कोथिंबीरचं वाटण करून घेतलं आहे आणि लसूण होता पण म्हणलं अद्रक लसूणची पेस्टच टाकू. तर अशी एक पॅकेट आणलं होतं अद्रक लसूणचं. आता ह्याची पेस्ट करून घेते. पाणी टाकलं नाही कारण कांदा टोमॅटोमध्ये पाणीच होतं, त्यामुळं पाणी टाकायची काही गरज पडली नाही. तर इथं आता बारीक असं कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीरची पेस्ट करून घेतली. एक दोन हिरवी मिरची पण टाकली असती तर आणखी छान भाजी झाली असती, पण टाकणार होते पण लक्षातून गेलं मिरची टाकायचं माझ्याकडून. त्यामुळं इथं फक्त कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीरचं वाटण करून घेतलं, छान पेस्ट करून घेतली. आता इथं मी 2-3 पळी तेल घेतलं होतं भाजी करण्यासाठी. जास्त तेलाचा वापर नाही करत मी, थोडंसं असं टाकत असते. तर इथं मी 2-3 पळी असं तेल घेतलं होतं. आणि इथं खडा मसाला पण बघत होते आहे का तेजपत्ता थोडासा, पण खडा मसाला संपला होता त्यामुळं मग म्हणलं आता आहे तेच असंच टाकू जे पेस्ट आहे. तर जिरी मोहरी मी जास्त करून जास्त असं वापरत नाही भाज्यांना, अशा ज्या काय असेल थोड्या अशा त्यांनाच भाज्यांना वापरते. तर राजमाची भाजी करण्यासाठी तर जिरी मोहरी काय असं वापरलं नाही. आता पेस्टच टाकणार होते, खडा मसाला बघितला नव्हता. तर आता इथं कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीरची इतकीच पेस्ट होती, ही पण टाकून घेतली. तेल चांगलं तापलं होतं. तेल तापलं की तेलामध्ये टाकलं आहे आणि त्यानंतर इथं अद्रक लसूणची पेस्ट पण टाकून घेणार होते. अर्धचं पॅकेट टाकलं होतं हे अद्रक आणि लसूणचं. तर मला घरचं चटणी पण करायची, मसाला पण माझा संपला आहे, तर मसाला पण करून घ्यायचा आहे. बघू आता कधी करते. पाऊस पण चालूच आहे, ये जा आहे, त्यामुळं मसाला करायचा राहिला आहे माझा. मसाला पण करून घेणार आहे मी आता.
तर इथं मी अद्रक लसूणची अंदाजे 1 चमचा पेस्ट टाकली असेल आणि त्यानंतर हे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. सगळं तेल सुटेपर्यंत सगळे मसाले मी इथं छान असे परतून घेत असते. मसाला चांगला परतला की भाजी छान होती, त्यामुळे मी इथं मसाला पण सगळा एकदम छान असा परतून घेतला आहे तेलामध्ये. त्यानंतर इथं कांदा, लसूण मसाला, गरम मसाला आणि हळद थोडीशी टाकलेली आहे, कारण राजमा शिजताना पण हळद टाकली होती, त्यामुळे इथं थोडीच हळद टाकली आहे. आणि त्यानंतर हे राजमा पण शिजवून घेतला होता, हे पण सगळं त्यामध्ये टाकलं आहे आणि सगळं एकत्र छान मिक्स करून घेते. थोडंसं पाणी आणखी टाकलं होतं इथं भाजीमध्ये, गरम करून थोडंसं पाणी टाकलं. एक उकळी छान अशी काढून घेतलेली आहे झाकून. इकडे चपाती पण करण्यासाठी घेतले. तर आजच्या जेवणामध्ये राजमाची भाजी आणि चपाती असं दुपारचं जेवण छान केलं होतं. तर इथं उकळी चांगली असं काढून घेतलेली आहे बारीक गॅसवरती. तर भाजी पण छान झाली होती, एकदम कमी मसाल्यामध्ये, जास्त काय टाकलं नव्हतं तरी पण छान झाली. तर भाजी पण इथं करून घेतली आणि चपाती पण करून घेते. तर आज दुपारच्या जेवणामध्ये छान अशी राजमाची भाजी आणि चपाती केली होतं. आणि आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा, ज्यांनी सबस्क्राईब केले त्यांना thank you, जे ब्लॉग बघतात त्यांना मनापासून धन्यवाद.